भगूर येथील प्राथमिक विद्या मंदिर शाळेत राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष, गृहनिधी व न्याय यांचे कार्यालय, मंत्रालय, मुंबई त्यांच्या सन्मानानं विनामूल्य सामुदायिक आरोग्य शिबिर राम मंदिराच्या प्रांगणात संपन्न झाले. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, मोतीवाला नॅशनल होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल नाशिक यांच्यामार्फत आयोजित करण्यात आले. शिबिरात प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे तपासणी करण्यात आली. आजारी असलेल्या विद्यार्थ्यांना औषध गोळ्या देण्यात आल्या व उपस्थित पालकांमधील विनामूल्य रक्तलघवी व ECG आजारासाठी तपासणीसाठी शासनाच्या योजना असलेल्या, जसे की आयुष्यमान भारत कार्ड इत्यादी या सर्व धारकांना मोफत उपचार करण्यात येतील, असं डॉक्टर वर्षा धराणे, डॉक्टर नताशा देवानी व होमिओपॅथिक कॉलेजचे विद्यार्थी दीपक पवार व त्यांची सर्व टीम यांनी मार्गदर्शन केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका वंदना आडके व सामाजिक कार्यकर्ता कविता पवार व शिक्षका विजया चतुर व सावित्री मांडवे, उषा आव्हाड, महेंद्र महाजन, विजया लिलके उपस्थित होत्या. फोटो विद्यार्थी तपासणी केली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.